नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर संध्याकाळचे साडेचार वाजले, सर्वांना गुड इव्हनिंग. तर आजचा व्लॉग सुरू करतोय संध्याकाळी. तर मित्रांनो, आम्ही नवीन ब्ला बास्केट घेतली, तर बघू शकता तुम्ही. तर छान अशी बास्केट घेतली. कितीची घेतली आपण?
काही बास्केट शंभर रुपये एक साडी जुनी.
हां, तर शंभर रुपये वरती दिले आणि एक जुनी साडी दिली, त्यावर आम्ही ही बास्केट घेतली. तर छान अशी बास्केट आहे. तर याच्यात कपडे भरून ठेवले. आता सगळे बाळाचे कपडे का?
दोघांची पण आणि शिवमची.
हां. तर मित्रांनो, कपडे असे इकडे तिकडे पांगत होते आणि कपडे सापडत नव्हते. तर म्हटलं बाळाचे सेपरेट कपडे ठेवावं. तर सेपरेट ठेवण्यासाठी आम्ही बास्केट घेतली. तर छान अशी बास्केट घेतली आम्ही शंभर रुपये देऊन आणि एक साडी, जुनी साडी देऊन. तर कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तर मित्रांनो, आज गेलो होतो दुपारी कामावर, आता घरी आलो जेवायला. तर जेवण केलं आहे, आता मस्त बीट चिरलं आहे, तर छानपैकी बीट खातोय आता. तर शिवम झोपलेला आहे शांतपणे आणि अन्वी बाहेर गेली आणि इकडे मी बीट चिरले सध्या तर खाण्यासाठी. तर मस्त असं छान बीट. तर मित्रांनो, बीटमध्ये लय पावर असतो, याने रक्तप्रवाह एकदम सुरळीत चालतो, ब्लड फ्लो एकदम चांगला चालतो. मित्रांनो, जेवणासाठी केली होती उसळ, उसळ चपाती खाल्ली एवढ्यात. तर मित्रांनो, काल संत्री आणली होती, तर बघा कशी इडलिंबूसारखी, पण मध्ये सोडले ना एकदम लाल लाल निघते. तर पन्नास रुपये किलोने दिली दिली मला. तर मस्त छानपैकी अशी आणली आहे. तर मित्रांनो, एकदम छान अशी बास्केट आहे, कुठं पण आपण कॅरी करू शकतो, कुठं पण घेऊ जाऊ घेऊन जाऊ शकतो. आपल्या कुठं जायचं असलं तर गावाला पण जाऊ जाऊ शकतो असं घेऊन. तर छानपैकी अशी बास्केट आहे कपडे ठेवण्यासाठी, तर ठेवतो इथे. तर बऱ्याच दिवसाचं घ्यायचं चाललं होतं, पण घ्यायला वेळच मिळत नव्हता आणि आणायचा पण खूप कंटाळा येत होता, कारण दारावर आले, दारावर घेऊन टाकले आम्ही. तर कुठं जायचं यायचं टेन्शनच नाही. पावणे पाच वाजत आले आणि शिवम झोपलेलाच आहे.
ती कुठं मला पाऊस आला, चल घरात.
कुठे गेली होती आणि आली का? हे बघ इथं काय आहे, बीट. तुला खायचं ना बीट? आवडतं का तुला बीट? खा, यमी ना.
तिच्या घशात कसं तर नाही होत ना,
जाऊन दे, व्हायलं तर व्हायलं.
रड
तर मित्रांनो, हे बीट खाल्लं ना घशात असं खवखवतं एकदम, कसं तरी होतं. बघू आजचंही नाही होतं का नाही. त्या दिवशी खाल्लं होतं तर असं दुखत होतं घशात.
नाही होत, नंतर होते खाऊन झालं.
हा का?
हम्म.
तर मित्रांनो, खाऊन झाल्यानंतर घशात खवखवतं. बघू आता.
आम्ही मग आले माहितीच काय मी माती
हा का? मस्त आहे का? संत्री सोलायची का?
खाते ना बीट आता.
बीट खायचं.
एवढ्याशीच पळाची राडा आवडलाय मी. काय करते आवडत राहायचं खायचं, जेवण नाही करते. जात ना कसं तिकडचं काय किचन आहे बाई, इथं बोलायला झालं डाग नाही झालं बाई काय
अरे तुकू नको त्याच्यात. तो बाळा उठा ना तिकडं.
पावसात होती का ना तुला
तर शिवम फायनली उठला आता. शिवमची झोप झाली. झोप झाली. आणि इकडे चालू आहे तांदूळ निसायचं काम. आणि आणि इकडे मोबाईलमध्ये कार्टून मागते, पण मोबाईलचा रिचार्ज संपलाय. अन्वीला कार्टून नाही. आणि इकडे बाळा उठलेला आहे आमचा शिवम बाळा. तर पाचला दहा कमी आहे. हम्म. तर मित्रांनो, आज सकाळपासून काही पाऊस एवढा पडलेला नाही, पण आता थोडंसं वातावरण झालंय पावसाचं, शक्यता येऊ शकतो पाऊस.
उठायची का?
उठ, उठला तो आता. बचाव. संत्री खातो.
बापा तर उठून झोपेतून उठून नाही द्यावं नाही राहिले.
सं संतर
फंतरी दर फंतरी
बीट आहे, बीट. बीट खातो. संत्री खातो. संत्री आणू. एवढं संत्री आणली.
थोडंसं खायला एवढं नाही खायचं.
संत्री संत्री खातो. चला संत्री सोल तुम्ही आता.
वाटतं
काही दाखवायला पाहिजे ना आपल्याला.
मग का खायचं दाखवायचं नुसतं लागेल ना.
दिष्ट लागते का?
कसं बनवले ते?
संत्री मस्त लाल लाल नाही का ती आहे ना?
मोसंबी असतील.
हा, ती मोसंबी.
आणि मस्त आहे का? शिवम पण उठलाय आता. तर शिवमला दूध प्यायचं होतं.
आधी संत्री दिले. उठल्या उठल्या सर्दी बाहेर.
थांब, काय दूध दूध प्यायचं आता, दूध पण बंद करायचं आहे पाजायचं. आता मोठा झाला तो.
ते दोन वर्षाचं होऊ राहिलं ना, दोन वर्षापर्यंतच देते.
हम्म. छान निघली, छान मस्त यमी. दे ना.
कितना छोट.
धर.
हम्म. नंगा पुंगा पॅन्ट घालत जाय.
आपल्याला दम आहे का व्हिडिओ काढायचा?
हम्म. तर छान छान अशी मोसंबी मला एक दे.
मला येते ना.
तर मी तुला एक देते.
हा एकच दे मला. अशी फुटेल दिली का मला?
धरा, हे द्या इकडे.
हां.
ही दोन मला आहे.
छान असे आम्ही संत्री खातो. या मित्रांनो संत्री मोसंबी खायला. तर मित्रांनो भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.
मोडलेलं मोडलेलं चिटकून दे.